सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करून विसर्जन मिरवणूक रात्री बाराच्या आत संपवावी असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं आहे.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजता सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली.
सर्वांगी सुंदर दिसे मोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भवनाथ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजती पुरे चरणी गागरिया.
दरम्यान यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांनी सर्वच मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळांनी डीजे डॉल्बीमुक्त वातावरणात पारंपरिक वाद्यांचा वापर करत रात्री बाराच्या आत शांततेत गणेश विसर्जन मिरवणूक पार पाडावी असं आवाहन इन सोलापूर न्यूजशी बोलताना केलं.
दिनांक सहा शनिवारी सार्वजनिक गणपतीचे व घर ज्या घरात ज्यांचं अकरावा दिवसांनी विसर्जन करतात त्यांचं सगळ्यांचं विसर्जन आहे. गेल्या नऊ दिवस आपण फार भक्तिभावाने गणेशरायाची श्रद्धेनं पूजा करत आलो आणि अकराव्या दिवशी ते आपण इथं सोलापुरात विसर्जन करत असताना सगळ्या सार्वजनिक गणपतींना सांगू इच्छितो की यंदाच्या वर्षी डॉल्बीमुक्त गणेश विसर्जन करायचं आहे पारंपरिक वाद्यां वाद्यानुसार. आणि आप आज जवळपास सहा ते सात मध्यवर्ती मंडळं या सोलापूर शहरात आहेत आणि सगळ्यांनी वेळेवर सुरुवात करून स रात्री बाराच्या आत विसर्जन करावं असं सगळ्याला विनंती करतो. ज्या उत्साहाने आणि जोमाने आपण गणेशाचं विसर्जन करूया, ज्या उत्साहाने आपण अकरा दिवस घालवलेला असतो आणि त्याच उत्साहानं आपण अकराव्या दिवशी त्यांना निरोप देऊया.
दरम्यान मानाचा आजोबा गणपतीची मिरवणूक ही देखील लवकर म्हणजेच सकाळी साडे अकरा वाजता सुरू करून रात्री बाराच्या आत विसर्जन करण्यात येणार असून यासाठी इतर सर्व गणेशोत्सव मंडळांनी सहकार्य करावं, लवकरात लवकर विसर्जन मिरवणूक काढावी असं आवाहनही आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.
आपला मानाचा आजोबा गणपती यांचा यंदाच्या वर्षी साडे अकरा वाजता आम्ही मिरवणुकीला सुरुवात करणार आहे. पण समोरच्या गणपती ज्या रीतीनं पुढं जातील त्या त्या कारण शेवटचं गणपती असल्यामुळं आम्ही शेवटी त्यांच्या मागं असल्यामुळं पुढचे लवकर हलले तर आमची गणपती बाराच्या आत विसर्जन होऊ शकतो. की सगळ्यांना सांगितलेलं की लवकर आपण नंबर लावावं आणि लवकर नंबर लावून, कारण बाराच्या पुढं कोण बघणारे आपल्याला मिरवणुकी बघणारे कोण भेटत नाहीत. पण आजोबा गणपतीचं असं आहे की लोकांची श्रद्धा एवढी मोठी आहे की पहाटे उशीर झाला तरी लोकं पूजेसाठी थांबलेले असतात गणपतीच्या आणि कुटुंब सगळं थांबलेलं असतात. त्यामुळं आपण लवकर बाराच्या आत विसर्जन केलं तर सगळ्याला आनंद मिळणार आहे, आपण बघणाऱ्याला आनंद मिळणार आहे, आपल्यालाही खेळायला आनंद मिळतो. आणि त्यामुळं आपण सगळ्यांना मी आव्हान करतो की बाराच्या आत आपण विसर्जन करूया.
IN Solapur news चॅनलचे मनापासून आभार मानताना सर्वांनी डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी मनापासून साथ देत पारंपरिक वाद्यांचा वापर करून गणेश विसर्जन शांततेत पार पाडण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी IN Solapur news channel Ganeshotsav मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा, कार्याध्यक्ष विक्रांत कालेकर यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, राजेश कानडे, मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.